नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामींनी भक्तांच्या कल्याणासाठी दत्त संप्रदायात श्री गुरुदत्तांचा तिसरा अवतार घेतला. त्यांनी मनुष्य देहाला त्यांच्या असण्याची जाणीव वेगवेगळ्या चमत्कारातून करून दिली. जसे त्यांनी त्यांचा अवतार घेतल्यानंतर भक्तांना शिकवण दिली, तसेच भक्त त्यांच्या शिकवणी प्रत्यक्ष आचरणात आणू लागले. लोकांचे भक्तीचे श्रद्धास्थान बनले. त्यांच्या भक्तीचा झरा अखंड समस्त भक्तांच्या हृदयात आजही निरंतर वाहत आहे. स्वामींनी आपल्या भक्तांसाठी काही मंत्र व शिकवण दिली, ती अशा प्रकारे होती. परिणामाची अपेक्षा न करता आपले नित्य कार्य व कर्म करत राहा. तुमची उपजीविका ही अस्सल मेहनत व कष्टाची हवी, तरच ते उपजीविकेचे खरेखुरे साधन बनेल. जेव्हा कधी तुम्ही आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या सक्षम मार्गदर्शकाला भेटता, तेव्हा त्याच्याकडून जास्तीत जास्त ज्ञान आणि शिकवण घेण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे कोणतेही शेत स्वतःच कोणतेही पीक देत नाही, त्याचप्रमाणे प्रत्येक ज्ञानी व्यक्ती स्वतःहून आपले ज्ञान देत फिरत नाही. जर तुम्हाला आध्यात्मिक मार्गावर चालताना आध्यात्मिक शक्ती मिळाली तर तुम्ही त्याचा वापर चमत्कारासाठी करू नका. आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या लोकांचे वर्तन शुद्ध आणि धार्मिक असावे. संतांनी रचलेले वैदिक ग्रंथ आपण वाचले पाहिजेत व त्यांची पुनरावृत्ती केली पाहिजे. शरीराला जसे तुम्ही बाह्य शुद्धता राखण्यासाठी प्रयत्न करता, तसेच आपले मन देखील शुद्ध ठेवण्याचा अतोनात प्रयत्न करा. केवळ पुस्तकांच्या आधारे मिळवलेले ज्ञान आत्मज्ञानाची प्राप्ती करू शकत नाही. म्हणून आयुष्यात मिळालेल्या ज्ञानाचा वापर लोककल्याणाहेतू करावा. सर्व अनुयायामध्ये दृढ श्रद्धा आणि भक्ती असली पाहिजे, जी भक्तीचा मार्ग सुसह्य करते. स्वामी हे भक्तांच्या हृदयातील करुणेचा महासागर आहेत. त्यांना आवाज द्या, ते नेहमी तुमच्या सोबत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणत स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी जागृत राहतात आणि त्यांना संकटापासून तारण्यास सदैव तत्पर असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. आजची स्वामींची शिकवणीची माहिती आपणास कशी वाटली नक्की कॉमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.